पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील हातनूर येथे एका मुलीच्या फोन नंबर मागण्यावरून झालेल्या मारहाण प्रकरणी चार जणांवर पंधरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हातनूर येथे मुकेश खोबराजी पंडित, वय एकतीस वर्ष, हे पंधरा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता घरासमोर सार्वजनिक रस्त्यावर उभे असताना चिंतामणी बनशी खंदारे याने मुलीचा नंबर मागण्याच्या कारणावरून शिवीगाळ करून थापडबुक्याने मारहाण केली, तर महेंद्र आसरोबा खंदारे याने हातातील धारदार वस्तूने मुकेश पंडित याच्या डाव्या हाताच्या मनगटावर व छातीवर मारून जखमी केले. यावेळी चेतन चिंतामणी खंदारे याने हातातील काठी मुकेश पंडित याच्या कपाळावर मारून जखमी केले. घराच्या समोर सुरू असलेल्या या भांडणाचा आवाज ऐकून मुकेश पंडित याची पत्नी अनन्या पंडित, बाळंतपणासाठी आलेली बहीण उषा सैदराव आल्या असता त्यांना कैलास आसरोबा खंदारे यांनी काठीने मारहाण करून जखमी केले आणि शिवीगाळ करत उभयतांना जीवे मारण्याची धमकी दिली. मुकेश पंडित यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणऐंशी अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, दोन तीन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये चिंतामणी खंदारे, महेश खंदारे, कैलास खंदारे, चेतन खंदारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.